मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमानं सर्वांनी आपल्या ज्या काही मनातील प्रश्नांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही आहे, अडचणींचा अतिरेक किंवा अडचणी खूप प्रमाणात चालल्या आहे, ह्या कमेंटच्या माध्यमानं आपण आम्हाला सांगू शकतात. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे, ज्या प्रश्नांचे उत्तरं मिळत नाही आहे, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं योग्य असं मार्गदर्शन घेऊ शकतात. गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया म्हणजेच 14 may 2025 बुधवारी रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी गुरु महाराज हे वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. मग गुरु महाराजांचा राशी परिवर्तनाचा जो काळ आहे, ज्याला आपण पुण्यकाळ असा म्हणतो, तो 8 वाजून 44 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजून 26 मिनिटांपर्यंतचा आहे. बऱ्याच वेळेला गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे प्रत्येक मनुष्याला त्याविषयीची एक चिकित्सा असते की गुरु महाराजांनी माझ्यासाठी काय आणलं आहे. इतर ग्रह हे लवकर राशी परिवर्तन करतात, परंतु गुरु महाराज हे 12 महिन्यातनं एकदा राशी परिवर्तन करतात. म्हणून या राशी परिवर्तनाचा मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. मेष राशी, मेष लग्न. गुरु महाराज मेष राशीला तिसरे आलेले आहेत. साहजिक आहे, तिसरं स्थान हे उपचय स्थान आहे. शुभ ग्रहांना इथे चांगलं फल देता येत नाही आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तिसरा गुरु हा अतिशय कष्टदायक सांगितलेला आहे. लोहपादाने गुरु महाराज येत आहे. मग तृतीय स्थानामध्ये मिथुन राशीचे, मिथुन रास ही गुरु महाराजांची शत्रुग्रहाची रास आहे. मग इथनं काय फलं मिळणार आहेत? तीन स्थानावरनं गुरु महाराज इथनं आपली दृष्टी टाकणार आहे. पहिली पंचम दृष्टी सप्तमावर आहे, दुसरी सप्तम दृष्टी ही भाग्यस्थानावर आहे, तिसरी नवम दृष्टी ही एकादश स्थानावरती आहे.
मग तृतीय स्थानातले गुरु भावंडांशी वादिवाद देतात, विरोधकपणा देतात, काही कारण नसताना विशेष प्रॉपर्टीचे जुने वाद हे उफाळून येतात. अक्षरशः लोक म्हणतात की सक्के भाऊ पक्के वैरी कसे झाले, याचा अनुभव मेष राशीच्या लोकांना येईल. म्हणून माझं मेष राशीच्या जातकांना सांगणं आहे, संपत्ती प्रॉपर्टी ही आहे त्या जागेवर असते. मनुष्य येताना काही आणत नाही, जाताना काही घेऊन जात नाही आहे. मग आपण अक्षरशः कुठली टोकाची भूमिका न घेता खरोखर या विषयाचा वाद केला पाहिजे का, भांडण आपण वाढवलं पाहिजे का, याही गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. मेष राशीच्या जातकांनी कुठल्याही प्रकारचा अट्टहास करू नये, कारण की तृतीय स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे, शौर्याचं स्थान आहे, शक्तीचं स्थान आहे. कारण नसताना तुम्ही तुमच्या शक्तीचा पराक्रम दाखवायला जाल आणि संकटामध्ये अटकाल. म्हणून ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं तृतीय स्थानातील गुरु हा अत्यंत त्रासदायक आहे, पीडादायक आहे. आजूबाजूला असणाऱ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांशी वादाचे काही कारण नसताना भूमिका दर्शवली जाते. याचबरोबर एक गोष्ट फक्त यातनं असं होईल की संत चरित्र लिखाण, देवाचं नामस्मरण, एखाद्या ग्रंथाचं लिखाण, ग्रंथाचं वाचन जर आपण नित्य केलं तर इथून पुढे होणारा त्रास हा तुम्हाला नक्कीच कमी करता येईल. आता गुरु महाराजांची पडलेली पंचम दृष्टी सप्तमावर आहे. उपचय स्थानात तर नैसर्गिक शुभग्रह हे चांगलं फल देतच नाही आहे, ही पहिली गोष्ट आहे. परंतु त्यांची दृष्टी ही अमृतदृष्टी मानली गेलेली आहे. ज्या स्थानावरती जाते त्या स्थानाचं अशुभत्व कमी करून त्या स्थानाला शुभत्व प्राप्त करून देत असते. मग पंचम दृष्टी सप्तमावर म्हणजे वैवाहिक निश्चितीच्या बाबतीत तरी शुभ गोष्ट, शुभ घटना तुमच्या बाबतीत घडू शकते. मनासारखा जोडीदार, मनासारखा जीवनसाथी तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. त्याच्या आरोग्याच्या काही समस्या असेल, पीडा असेल, त्या नक्की गुरु महाराज हरण करतील, त्याचा त्रास कमी करतील तुमचा. याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही तीर्थयात्रा करायला लावणारी आहे, परदेश भ्रमण करायला लावणारी आहे, तिकडे जाऊन नोकरी करायला लावणारी आहे, कार्याचा ओघ वाढवणारी आहे. कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं ज्या अडथळ्यातनं आपण मार्ग काढत आहोत, जर खरोखर मनापासून कष्ट केले तर त्यातनं ती मार्ग पण देणारी आहे. नवम दृष्टी भाग्यावरनं विचार केला पुढे तर ती लाभावरती जाते, कारण की सप्तम दृष्टी ही भाग्यावर आहे आणि तिथून पुढे नवम दृष्टीचा विचार केला तर ते एकादश स्थानावर, लाभावर आहे.
लाभ होतील, परंतु झालेल्या लाभाचा तुम्हाला सदुपयोग करता आला पाहिजे. वादाची भूमिका न ठेवता सगळ्यांशी प्रेमाचे संबंध ठेवता आले पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला शाश्वत करून घ्यावी लागणार आहे. मेष राशीच्या जातकांनी शक्यतो अति बोलणं टाळावं, वादाचे प्रसंग टाळावेत. गोड बोलून आपलं काम कसं करून घेता येईल हे आपल्याला ह्या वर्षामध्ये विशेष करून प्राप्त करून घ्यायचं आहे. आपल्याला उपाय देतो, 19,000 गुरुमंत्राचा जप आपण करावा. शक्य असेल तर पुराणोक्त मंत्राचा जप करावा, नसेल तर अत्यंत सोपा ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप आपण करावा किंवा ओम गुरवे नमः. गुरुवारच्या दिवशी आपण उपवास करावा, पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा करावी, यानं आपल्या पीडेचं हरण होईल. याचबरोबर शक्य असेल तर पिवळे वस्त्र आपल्या गुरुजींना आपण दान करावे, हळद दान करावी, केळीचे फळं दान करावे, हरभरा डाळ आपण दान करावी. गरीब असेल, ज्यांना आवश्यकता आहे अशाही लोकांना आपण ह्या गोष्टींचं दान केलं तर नक्की गुरु महाराज आपल्याला चांगलं फल देताना आढळणार आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.